ताकद साहेबांमध्ये कशी आहे आम्हाला नाही माहिती, पण आमच्यात तर नाहीये साहेब. एवढं दुःख पचवण्याची ताकद आमच्यात नाहीये. आमचे ठेवीदार ही सगळे हतबल झाल्यासारखे झाले. आपण खासदारकीचंही दुःख पचवलं आणि हे जे आत्ताच विधानसभेचं झालं हेही पचवलं. परमेश्वराने आपल्याला अशी कोणती शक्ती दिलेली आहे माहित नाही की तुम्ही एवढं मोठं दुःख पचवून पुन्हा जनतेसाठी उभे राहिले, समाजासाठी उभे राहिले आणि आजही तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन म्हणजे लोकांनी तुम्हाला हिंमत दिली पाहिजे, तर आज तुम्ही ही लोकांनाच हिंमत देऊ लागले. म्हणजे ही गोष्ट अत्यंत
अरे तुमच्याच भावना पोहोचवतोय म्हणा.
तुम्हाला माहिती आहे, मला बोलायला मी 2 तासही बोलू शकतो, पण आजची घडी माझी जीभ वळत नाहीये, तरी मी 2 शब्द बोललोय की या पृथ्वी तलावर दुःख पचवण्याची शक्ती कोणामध्ये नाहीये, पण साहेबांनी दुःख पचवून साहेब दुसऱ्याच दिवशी पराजित झालेले लोक आजही घरात त्यांचे बसून आहेत, पण साहेबांनी दुसऱ्या दिवशीच बाहेर निघले, जनतेला भेटले, समाजाला भेटले, हिंमत दिली. साहेब तुमचे खरंच खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि मी माझ्या स्वामी समर्थ चरणी ही प्रार्थना करतो की साहेब तुम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे पराजय झालं त्याच्यामध्ये तुम्हाला शक्ती मिळो, अजून तुम्ही ताकदीने काम करा साहेब, आम्ही तुमच्या सोबत आहे, सोबत राहणार. आणि तुम्ही जेव्हा आम्ही ठेवीदार म्हणून नाही, आम्ही तुमच्या परिवाराचा भाग आहोत. आम्ही पहिल्या दिवशीपासून सगळेजण प्रयत्न करत होतो, पण आम्हाला थांबायला सांगितलं, आम्ही थांबलो त्या गोष्टीसाठी. पण
का जे आपल्या पाठीशी उभे होते आणि आहेत कशासाठी? काय आई, काय होतंय नेमकं आजीला आज कशासाठी रडतंय आई का नाही? काय किती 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 यातना करायच्या आणि कशासाठी? काय काय आईचं जात नाही का नाही, काय होतंय? आणि हे जातीपातीचं राजकारण करतायत. कोणी म्हणतं हिंदू, कोणी म्हणतं मुस्लिम. काय आता पूर्ण 99% मराठा समाज आहे. कोणाची जात कोणती आहे का? पैशावर कोणाची जात आहे का? आज आम्ही मरतोय सर, पण सरांनी एक दिलेलं जे वचन दिलं होतं, भिवू नका, तुमचा एक एक पैसा मी काढून देईल. आज त्याच आशेवर आम्ही इथं आलोय सर. फक्त तीच एक आशा आहे आम्हाला, एक तीच उमेद आहे सर. आमचं तर काही राहिलंय नाही.
चला बसून घ्या, बसून घ्या.
कृपा करून पाणी पिल्यानंतर नावावाले.
चिंता नका करू आणि आग्रह नका करू. राहिलेले जे लोक आहेत जे, तर त्यांनाही आम्ही ग्रुपमध्ये ऍड. थोडासा सगळ्यांनी थोडा धीर धरा, साहेबांना बोलू द्या. प्रत्येक माणसाला साहेबांना बोलायला भेटायला मिळेल, फक्त गडबड करू नका, शांतता.
की मी आपल्या कोणत्या शब्दाने तुमचा धन्यवाद देऊ. सुरुवाती एक चांगली गोष्ट हे आहे की आता काही पद राहिलेला नाही आहे, मग खूप जास्त तुम्हाला टाइम देऊ शकतं आदर्श सगळ्या ठेवीदारांना. हे एक जसं सगळ्यांनी सांगितलेले आहे की काही महिन्यापूर्वी आपण इथेच बसलो होतो, लोकसभामध्ये पराभव झाला होता, खूप मोठा फरक होता त्याच्यामध्ये, तर इतका वाईट नाही वाटलं होतं की इतकं मोठा फरक आहे. पण या निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणे सांगायचे असेल तर मी स्वतःही खूप प्रयत्न केले होते आणि मला माहीत होतं की Maharashtra विधानसभेमध्ये तुमच्यासारखे अनेक गोरगरीब लोकांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहे जे आज कोणीही उचलायला तयार नाही आहे विधानसभेमध्ये, सगळं काय चाललेलं आहे आपल्या सर्वांना माहीत आहे. तर माझी स्वतःची एक इच्छा होती, अपेक्षा होती की आपण Maharashtra च्या विधानसभेमध्ये गेल्यानंतर सारखे किती एक पतसंस्था आहे, किती एक सहकारी बँक्स आहे, यांच्या कोट्यवधी रुपये जे आहे लोकांचे, गोरगरिबांचे ते अडकलेले आहे आणि त्याच्या बाबतीत कोणीही निर्णय घ्यायला तयार नाही आहे, बोलायला तयार नाही आहे, विधानसभेमध्ये याच्या बाबतीत चर्चा होत नाही. तर माझी एक प्रामाणिक इच्छा होती, तर सगळ्यांनी प्रयत्न केले आणि जिंकल्यानंतर खूप लोक तुमच्या सोबत राहतात, पराभव झाल्यानंतर इतके सारे लोक आपल्या सोबत आहेत. हे एका अर्थाने हे माझ्यासाठी त्या जिंकण्यापेक्षा इतके लोकांचं प्रेम, आपला आशीर्वाद, आपली साथ मिळाली हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, एक आमदारकीचं पद गेला, खासदारकीचं पद गेला, पण याचा अर्थ हे होत नाही आहे की माणूस संपलेला आहे, आता काही राहणार नाही आहे. जोपर्यंत लोकांचा आशीर्वाद आहे, लोकांचे साथ आहे. या निवडणुकीमध्ये काय काय घडलेलं आहे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि दुर्दैव म्हणजे ठीक आहे, माझा पराभव झालेला आहे, पण देशामध्ये, राज्यामध्ये जे काही चाललेलं आहे ते लोकशाहीला खूप घातक आहे मला असं वाटतं.
इलेक्शनमध्ये आपण दर 5 वर्षांनी लोकांना एक अधिकार देण्यात आलेला आहे की कुणाला आपल्याला निवडून द्यायचं आहे, कोण आपल्या प्रतिनिधित्व करण्यासाठी विधानसभेमध्ये जाणार, लोकसभेमध्ये जाणार. हे 5 वर्षामध्ये लोकांच्या हातात ते ताकद देण्यात आलेली आहे. पण आपण सगळं काही पैशाच्या जोरावर करणार असेल तर हे राज्याचं काय होणार? म्हणजे जे प्रामाणिकपणे काम करणारे लोक आहे ते कशा प्रकारे विधानसभे आणि लोकसभेमध्ये जाऊ शकेल? शक्यच नाही आहे. कारण ज्या प्रकारे पैशाचा वापर मी लोकसभेमध्ये पण बघितलेला होतं आणि विधानसभेमध्ये पण बघितलेला आहे. याचा अर्थ हे आहे की तुम्हाला इलेक्शन लढायचं असेल तर तुम्हाला कुठेतरी बेमानी करावं लागेल, तुम्हाला बेमानीचे पैसे जमा करावं लागेल आणि त्या पैशावर मग इलेक्शन लढायला पाहिजे. आणि हेच चाललेलं आहे. एका मतदानाची किंमत जी 500 रुपयापासून सुरू होती ते निवडणूक जवळ आल्यानंतर 3-3 हजार रुपयेपर्यंत गेली होती एक मतदानासाठी. आणि मी असं नाही आहे की मी फक्त आरोप करत आहे, मी जेव्हा जेव्हा जे काही आरोप केलेला आहे त्याचं सगळं व्हिडिओ मी पोलिसांना पाठवलेले आहे, मुख्य निवडणूक अधिकारी दिल्लीला पाठवलेला आहे, Maharashtra च्या मुंबईला पाठवलेला आहे, इकडचे पोलीस कमिशनरांना दिलं, कलेक्टर साहेबांना दिले, ROला दिलेले आहे, सगळं व्हिडिओ फुटेज दिलेलं आहे की कशा प्रकारे भरतनगर सारख्या एका बूथवर गेल्यानंतर सगळं बूथ कॅप्चर करण्यात आलं होतं. म्हणजे जे 50-60 लोक संध्याकाळी 5 वाजता तिथे आणण्यात आले होते, भारतीय जनता पार्टीचे एक दलित नेते आहे त्यांनी ते लोकांना आणले होते आणि पूर्ण बोगस वोटिंग तिथे सुरू होती. आपल्यापैकीच एका माणसाने मला फोन केला आणि सांगितलं की साहेब, हे जे 50-60 लोक एकत्र गाडीमध्ये आलेले आहे ते आमच्या एरियातले नाही आहे, हे बोगस वोटिंग करण्यासाठी आलेले आहे. मी तुरंत तिथे पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर एका बूथमध्ये गेल्यानंतर एक महिला जेव्हा मला बघितली की हे आलेले आहे ते पळून चालली होती. मग मी पोलिसांना विनंती केली होती की तुम्ही हे महिलाला धरा, ही बोगस वोटर आहे, तुम्ही तिला आत कशा परवानगी दिलेली आहे. मग त्याच्या सोबत आलेले लोक जोरजोरात घोषणाबाजी सुरू केली आणि घोषणा कोणत्या देत होते? जय श्रीरामच्या घोषणा.
म्हणजे एका साईडला तो माणूस बोगस वोटर्स आणलं होतं, त्याचा संबंध या घोषणाशी काही नाही होत. अशा प्रकारचे लोक स्वतःचा, आपल्या जातीचा आणि भगवान श्री रामचं नाव ही किती बदनाम करत आहे. मग तिथे मी पोलिसांना सांगितलं, हे कोण कोण लोक आहे जे